Junnar तालुक्यातील वडगाव कांदळी बिरोबा महाराज युवा प्रतिष्ठान वडगाव कांदळी आयोजित भव्य हिंद केसरी बैलगाडा शर्यतीला आज बुधवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सुरुवात झाली असून आज पहिल्या दिवशी सर्वात आतून आलेली बारी म्हणजेच घाटाचा राजा किताब मिळवला आहे. खेड तालुक्यातील हिंद केसरी बैलगाडा मालक राजू शेठ जवळेकर यांच्या मन्याने कमाल करत 11.18 मिलीसेकंदात घाट पार करून बैलगाडा शौकीनांच्या डोळ्याची पारणे फेडली आहेत. तसेच आज घाटात जिल्ह्यातील नामवंत बैलगाडा मालक, श्रीगोंद्याचे नामवंत बैलगाडा मालक हिंदकेसरी निलेश शेठ काळे, जुन्नरचे सचिन शेठ निलख, किशोर शेठ दांगट, मावळचे फायनल सम्राट रामदास शेठ वारिंगे, आंबेगाव तालुक्यातील भगवान गावडे आणि साकोरे यांच्या जुगलबंदीची बारी 11.31 मिलीसेकंदात गेली होती. पण त्यांचा रेकॉर्ड राजू शेठ जवळेकर यांनी मोडीत काढत बैलगाडा शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फेडले. सलग 3 दिवस हा बैलगाडा थरार सुरू राहणार असून रविवार दिनांक 25 डिसेंबर रोजी फायनलमध्ये आलेल्या सर्व बैलगाडा मालकांच्या फायनलचा थरार पाहायला मिळणार आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहुयात.
या ठिकाणी या यात्रा उत्सवासाठी खडकीगावचे नामवंत गाडापालक मारुती वाबळे.
पाठीमागे चालायचे.
या ठिकाणी या यात्रा उत्सवासाठी खडकीगावचे नामवंत गाडापालक मारुती वाबळे.
पाठीमागे चालायचे.
घरीच आहे.
असं हॉटेल जाऊ ना.